यवतमाळ जिल्ह्यासह या काही जिल्ह्यांना चक्रीवादळाचा जोरदार फटका. पाहुयात हा सविस्तर रिपोर्ट. बंगालच्या उपसागरात एकीकडे रेमल चक्रीवादळ घोंगावत असताना महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळानं अक्षरशः थैमान घातलं आहे. अर्थात या दोन्ही वादळांचा एकमेकांशी काही संबंध आहे का हे सांगणं मात्र आता कठीण आहे. पण महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये अचानक झालेल्या वातावरणातील बदलात काही अंशी समुद्रात निर्माण झालेलं चक्रीवादळ कारणीभूत ठरलंय. तर दुसरीकडे यवतमाळ जिल्ह्यात 26 मे म्हणजेच रविवारी झालेल्या चक्रीवादळामुळे घरांची मोठी पडझड झाली आहे. अनेक घरांचे पत्रे उडाली आहेत तर अनेक घरं उद्ध्वस्त झाली आहेत. त्यामुळं अनेक नागरिकांचा संसार सध्या उघड्यावर आला आहे. विशेष म्हणजे यवतमाळ जिल्ह्याला चक्रीवादळाचा जोरदार फटका बसलाय. गंभीर बाब म्हणजे अनेक घरांचं टीनपत्रे उडाल्यामुळे एकाचा हात कापला गेलाय तर इतर दोघे गंभीर जखमी आहेत. तर दुसरीकडे जळगावच्या जामनेर तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे केळीचं प्रचंड प्रमाणावर नुकसान झाले. जामनेर तालुक्यातील कापूसवाडी, देऊळगाव आणि फत्तेपूर अशा वेगवेगळ्या गावांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्यानं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. कापूसवाडी येथे अवकाळी पावसामुळे तब्बल 3 बिघे केळीच्या बागा जमीनदोस्त झाल्यात. त्यामुळं शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास आता हिरवल्यानं शेतकरी हतबल झाली आहेत. यात महत्त्वाचं म्हणजे या केळी बागेच्या लागवडीसाठी कर्ज घेऊन येथील शेतकऱ्यांना तब्बल 3 लाख रुपयांचा खर्च आला होता. मात्र अवकाळी पावसामुळे लागवडीचा सुद्धा खर्च निघाला नाही. तर वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे केळीची संपूर्ण बाग जमीनदोस्त होऊन प्रत्येक शेतकऱ्याचं तब्बल 5 ते 6 लाख रुपयांचं नुकसान झालंय. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातही रविवारी म्हणजेच काल मध्यरात्री झालेल्या वादळी वाऱ्याचा केज शहराला सुद्धा मोठा फटका बसलाय. काही किरकोळ व्यापाऱ्यांच्या दुकानावरील पत्रे उडाली तर काही ठिकाणी रस्त्यावर झाडे कोलमडून पडल्यामुळं बराच काळ केजमधील वाहतूक ठप्प झाली होती. तर दुसरीकडे धाराशिवच्या येवती गावात सुद्धा वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गावातील शेतकरी श्रीकृष्ण पडुळकर यांची 2 एकरावरील केळी बागेचं या चक्रीवादळामुळे मोठं नुकसान झाले. यामुळे श्रीकृष्ण पडुळकर यांचं 10 ते 15 लाख रुपयांचं नुकसान झालं असून हातातोंडाशी आलेला घास या वादळी वाऱ्यामुळे धुळीला मिळाला आहे. दरम्यान ही केळीची बाग जोपासण्यासाठी त्यांनी टँकरनं पाणी दिलं होतं. मात्र आता काढायला आलेल्या या केळीची बाग जमीनदोस्त झाल्यानं शेतकरी हतबल झाले आहेत. त्यामुळं शासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी पडुळकर यांनी केली आहे. तर दुसरीकडे अंबाजोगाई तालुक्यातील पूस आणि गिरवली शिवारात वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. वादळी वाऱ्यामुळे गिरवली शिवारात अनेक ठिकाणचे विद्युत खांब मोडून पडलेत तर अनेक ठिकाणी झाडे कोलमडून पडली आहेत.
शेतातील जनावरांच्या गोठ्यावरील आणि निवाऱ्यासाठी बांधलेले शेड सुद्धा तसेच गावातील अनेकांच्या घरावरील पत्रे उडून गेल्यानं गृहोपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालंय. तसेच पूस येथील शिवाजी गौरशेटे यांच्या घरावरील पत्रे उडाल्यानं त्यांच्या घराचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. बाकी याबद्दल तुमचं काय मत आहे हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि या व्यतिरिक्त रविवारी झालेल्या चक्रीवादळामुळे तुमच्या परिसरामध्ये काय परिस्थिती आहे हेही कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी महाराष्ट्र जीवनच्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा आणि यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.